उठा मराठ्यानो जागे व्हा, आता वेळ लढण्याची आली. अन Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी, Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी. मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा, उभारीला हा लढा. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घराबाहेर पडा, घराबाहेर पडा मराठ्यांनो, घराबाहेर पडा. मराठा कुणबी एकच आहे, ओ, मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी. मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी. आणि Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी, Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी. ओबीसीतून आरक्षण हवे दिली गर्जना मोठी, दिली गर्जना मोठी. एकच मिशन मराठा आरक्षण गरजू मराठ्यांसाठी, गरजू मराठ्यांसाठी. अन्न त्यागाचा मार्ग निवडला, उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी. अहो उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी. आणि Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी, Manoj Jarange Patil आहे मराठ्यांचे कैवारी. चला धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद. हे जे डीजे आहेत, आलेले डीजे, कृपया त्यांनी ओम हॉस्पिटलच्या बाजूला सरळ तिकडेच निघायचं, इकडे डीजे आणायचं नाही. समोरचं ओम हॉस्पिटल हा त्याच चौकातून डीजे जाऊ द्या. रॅलीमधले आलेले सगळे डीजे सगळे त्या बाजूने जाऊ द्या. कृपया विचारपीठावर जे कुणी आहे सर्वांना विनंती, आपण सर्वांनी थोडं खाली चलावं. मनोजदादांचं आगमन झालेलं आहे. फक्त चॅनलवाले जे आहेत तेवढे थांबतील, बाकीच्यांनी कृपया विचारपीठावरून खाली या. डीजे सगळे पलीकडे जाऊ द्या, डीजे इकडे कुणी आणायचं नाही. आता ह्या समाज बांधवांसाठी सूचना अत्यंत महत्वाची आहे. रॅलीमधले जे आलेले लोक आहेत ते आता इथून पास होऊन पाठीमागे जाऊ द्या या बाजूला. कृपया ती गाडी समोर तशीच आणा, म्हणजे त्या बाजूने सगळे रॅलीतले सहभागी पुढे येतील. तुम्ही या बाजूचे सगळे उठा एकदा, यांना सगळ्याला पाठीमागे जाऊ देण्यासाठी रस्ता करा इथून. समोरचे कृपया उठा, वीस फुटाचा रस्ता द्या. लेफ्ट बाजूचे उठा फक्त, लेफ्ट बाजू, डाव्या बाजूने फक्त वीस दहा फुटाचा रस्ता करा, पाठीमागे जाऊ द्या सगळ्यांना.
ही गाडी तशीच पास आउट होऊन पुढे जाऊ द्या. ही गाडी सरळ पुढे जाऊ द्या म्हणजे रस्ता होईल. पुढे सरळ हे सगळे बांधव रॅलीतले पुढे घ्यायचे आपल्याला. चला जाऊ द्या पुढे.